राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह हा भारतातला एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे, जो रस्ता सुरक्षेच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि भारतीय रस्त्यांवरील अपघात आणि मृत्यूंची संख्या कमी करण्यासाठी उपाययोजनांना प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित केला जातो. याच निमित्तानं आज Buldhana अर्बन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने Buldhana त कला पथकाद्वारे जनजागृती मोहीम राबवण्यात आली आहे.
पस्तीसावा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने सार्वजनिक बांधकाम विभाग Buldhana व Buldhana अर्बन या वतीने या ठिकाणी आज सडक दुर्घटनाच्या बाबतीमध्ये जागृती या विषयावर ते एक अतिशय सुंदर असं पथनाट्य साजरं करण्यात आलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज मार्गदर्शनपर भाषणं पण झालेले आहेत आणि अतिशय खेदाची बाब आहे की आपल्या देशामध्ये दरवर्षी दीड लाख लोक साधारणतः अपघातामध्ये मरतात. याच्या बाबतीमध्ये जनजागृती झाली पाहिजे आणि शासनाने हेल्मेटचा वापर हा अतिशय म्हणजे कंपल्सरी केला पाहिजे, कारण की रोज जर वर्तमानपत्र पाहिले आपण तर इतके तरुण मुलं मरतात, इतके लोकं मरतात आणि यातले अर्धे लोकं फक्त हेल्मेट नसल्यामुळे मरतात. त्यामुळे हे स-, लोकांनी, शासनाने सगळ्यांनी मिळूनच हा रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा केला पाहिजे, अशा प्रकारचं मी माझी भावना व्यक्त करतो.